Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राचे नियम विशेष महत्त्व आहे. वास्तू नियमांचे पालन केल्याने आनंद, समृद्धी आणि कल्याण मिळते असे मानले जाते. दुर्लक्ष केल्यास एखाद्या व्यक्तीला अडचणींना तोंड द्यावे लागते. वास्तूनुसार घरात काही वस्तू उघड्या ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. कुंडलीत चंद्र, बुध आणि शुक्र यांची स्थिती कमकुवत होते. वास्तुशास्त्रानुसार घरात कोणत्या गोष्टी उघड्या ठेवू नयेत हे आता आपण जाणून घेऊयात. त्यातील सर्वात पहिली गोष्ट आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे चंद्राशी संबंधित मानले जाते. वास्तूनुसार मीठ कधीही उघडे ठेवू नये. असे केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती कमकुवत होते. सोमवारी मीठ दान केल्याने कुंडलीत चंद्राची स्थिती मजबूत होते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते असे सुद्धा मानले जाते. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे पुस्तक. वास्तूनुसार हे पुस्तक बुध ग्रहाशी संबंधित आहे. बुध ग्रहाला बुद्धिमत्ता आणि वाणी इत्यादींचा कारक देखील मानले जाते. अशा परिस्थितीत पुस्तक कधीही कारणाशिवाय उघडे ठेवू नये. असे म्हटले जाते की असे केल्याने कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती कमकुवत होते. तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे दूध. वास्तुशास्त्रानुसार दूध कधीही उघडे ठेवू नये. दूध आणि दही उघडे ठेवल्याने शुक्र ग्रह कमकुवत होतो आणि त्याचा धन आणि आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. पुढची आणि चौथी गोष्ट आहे ती म्हणजेच जेवण. आपल्या घरामध्ये वास्तूनुसार अन्न कधीही उघडे ठेवू नये. असे केल्याने घरात अन्न आणि पैशाची संबंधित समस्या निर्माण होते असे म्हटले जाते. उघड्या अन्नात कीटक पडण्याचा सुद्धा धोका असतो. पाचवी आणि शेवटची गोष्ट आहे ते म्हणजे कपाट. वास्तुशास्त्रानुसार बऱ्याच वेळा लोक कपाट उघडे ठेवतात. वास्तूनुसार कपाट कधीही उघडे ठेवू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी दुःखी होते आणि घरात समृद्धी राहत नाही असे मानले जाते. तर या गोष्टी आपण वास्तूनुसार अगदी पाळायला हव्यात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.